तीन गाड्या एकमेकांना ठोकल्या.
अरे वा, छान, मस्त. चार आहेत, चार. एक, दोन, तीन, चार लाईन आहे.
आजोबा आत बसले.
Good boy.
एक गेली नवीच, हे नवीच.
सगळ्या गाड्या छान ठोकलेल्या आहेत. आता माझ्यावर आलंय, आता माझ्यावर आलंय. आता राहुल माझ्यावर उलटलाय.
तसं नाही आहे, राहुल नाही उलटला.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे नाशिकला आणि नाशिकला मी आणि माझा मित्र सुमित, आम्ही दोघं जण चाललो आहे. आता आम्हाला अजून साधारणतः 4 तास लागतील जायला आणि डेक्कनच्या भागात सध्या आहे, तर भरपूर ट्रॅफिक आहे. आत्ताच सकाळी झाली आमची नवचंडी आणि त्याचा व्हिडिओ मी करतो आहे अपलोड. बाकी बघूयात काय होतं आहे उद्या. तिथं आहे उदक शांत आणि एक सुदर्शन याग आहे. मित्रांनो, आता आपण आहोत चाकणमध्ये आणि नेहमीप्रमाणे हे बघा, हे चाकण गाव आणि इथं हे आहे ट्रॅफिक. आम्ही जवळजवळ आता ह्या ठिकाणी 20-25 मिनटं झाले, नाही, 15 मिनटं झाले आम्हाला. मी इथंच थांबलो एका ठिकाणी. आता हळूहळू गाडी पुढं जायला लागली. म्हणलं व्हिडिओ तर काढावा, आपण कुठं आहोत. आता गाडीत मागाशी CNG भरला, CNG भरलेला आहे आणि एकदम मस्त झाली फुल. आता आपण जाऊयात चाकणपासनं क्रॉस, चाकण आणि पुढचा अजून एक कुठला तरी भाग आहे, तो क्रॉस केल्याशिवाय आम्ही चहा घ्यायला थांबणार नाही. नाहीतर इथं जर थांबलो चहा घ्यायला तर आम्हाला मग आम्ही इथं फसून जाऊ. बघा ना, खूप गर्दी आहे. मला मगाशी म्हणले ते यजमान माझे, चाकण आणि पुढचा रोड क्रॉस केला की तुम्ही फास्ट जा, हायवे असं म्हणतात. बघूयात काय होतं आहे. तर त्या वावरामध्ये गाडी गेली बघा, भरपूर लोक थांबलेत. आता आम्ही नाशिक हायवेला इथे आहे. नाशिकमध्ये पोचलंच काही वेळात. इथं वावरामध्ये कसं काय गेली गाडी शेतामध्ये? तर ह्यांना विचारण्यात काही अर्थ नाही, आपला वेळ जाईल आणि आहेत ट्रॅफिक होईल या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण आहोत नाशिकमध्ये आणि समोर हा आहे, तुम्हाला दिसतोय, हा समृद्धी महामार्ग आहे. या ठिकाणी त्यांचे टोल प्लाझा वगैरे आहेत आणि आपण समृद्धी महामार्गाच्या खालून चाललेलो आहोत. तर आता आम्ही हा प्रवास केला, आता आम्ही पोचलो ॲक्च्युली इथं. अजून आम्हाला 50 किलोमीटरचा प्रवास आहे, म्हणजे 40 किलोमीटर, सॉरी, 50 नाही, 54 मिनटं अजून लागतील जे ठिकाण, जे लोकेशन पाठवले त्यांनी त्या ठिकाणी जायला. तर हा असा समृद्धी महामार्ग एक्सप्रेसवे आणि तिथून आता आम्ही चाललो पुढं. तर आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आपण भेटूयात. आजचा व्हिडिओ इथेच बंद करूयात आणि उद्या भेटूयात सकाळी उद्योगाच्या ठिकाणी. बाकी उद्या उद्योग झाला की आपण चटकन पुण्याकडे निघायचं, कारण हे खूप प्रवास आहे हा. साताऱ्यासारखा प्रवास नाही आहे, जवळजवळ साताऱ्याचे डबल पुणे कोल्हापूर असा प्रवास आहे. त्यामुळं चलो आता उद्योग यजमानांच्या घरी बघूयात का होते. बाकी गुड नाईट, शुभरात्री, उद्या भेटू सकाळी. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता सकाळचे वाजले बरोबर 10 आणि आता मी नाशिकमध्ये आलो आहे फुलं घेण्याकरता. आता हा उद्योग जो आहे माहीत नाही किती वाजता सुरू होईल, काय सुरू होईल. आता फुलं आणायला आलो आहे त्यांच्या उद्योगाची आणि माझा उद्या उद्योग आहे पुण्यामध्ये. त्यामुळे मी म्हटलं की पुण्यात रात्री 9, 10, 12, 1 वाजता पोचणार, तेव्हा कुठं पुण्यात उद्या सकाळी 7 वाजता परत राहणार, त्यामुळे हे सगळं शक्य होणार नाही. तर मी पण म्हटलं आता तयारी करावी, आता घ्यावीत फुलं. आता मी नाशिकमध्येच एका ठिकाणी मार्केट आहे इथं, मग असे मार्केट दाखवलं, म्हणजे अजून दाखवलं नाही तुम्हाला, पण हे मार्केट आहे नाशिकमधलं छोटंसं फुलांचं जे काय असेल ते. तर तिथं मित्र गेला फुलं आणायला, मला वाटतं मी पण जावं, जातो, तुम्हाला पण दाखवतो ह्या भाग घेतला नाशिकचा. बाकी विशेष आजच्या दिवशी उदक शांत करायचे आणि सुदर्शन याग करायचं ह्या ठिकाणी. आता अजून कशाचा काही पत्ता नाही, सुरुवात कधी होईल माहीत नाही, पण बघूयात काय होते. जाऊयात आपण हे फुलं घेऊन उद्योगाच्या ठिकाणी. तर मित्रांनो आता नाशिकमध्ये आहे, एका घाटावर आलेलो आहे. ह्या भागाला जलपर्णी दिसते आणि तिकडला जो भाग आहे ना त्या भागामध्ये जलपर्णी नाही, त्या भागामध्ये साधारणतः घाट आहे, म्हणजे तिथं काहीतरी क्रियाकर्म, श्राद्धकर्म, जसं की दहावा असेल किंवा अजून काय गोष्ट असेल, तर सगळं तिकडे करत असतील. आणि मग नदी दिसते, हे नदीच्या ठिकाणी येत आलोय, म्हणजे नाशिकचा हा मेन भाग आहे. हे जुनं मंदिर दिसतंय एक नाशिकचं, प्राचीन काळातलं, आता काम चाललेलं आहे. तर आता हे आता का आलोय मी इथं, तर सामान तयारी करतात काही जण, जे दोघं तिघ जण जे आहेत, जे इथले कोणतरी महाराज आहेत, त्यांचे जे भक्त आहेत ते साहित्य आणायला गेलेत आणि त्यामुळे आम्ही आता त्यांना आमच्या गाडीत त्यांना आम्ही फिरवतोय सगळं. म्हणलं आम्ही पण येतो म्हणलं नाशिक फिरायला. अजून काय उद्योगाला सुरुवात नाही झाली, उद्योग सुरू होईल, साहित्य घेऊन चाललोय. आजचं काम जरा थोडं सावळा कारभार आहे, म्हणजे सगळं साहित्य घेणार, मग तयारी करणार आणि मग उद्योगाला सुरुवात होणार. तसा नाशिकचा घाट मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे, मला फक्त मला दाखवण्याकरता काय पलीकडे जावं लागेल आणि इथे ही गाडी आहे, त्यामुळं कदाचित मला थांबावं लागेल. कोणी येणार नाही असं नाही वाटत, जाऊन येतो. तर पलीकडचा भाग बघूयात आपण. आता वाजलेत बरोबर सकाळचे 11, असं वाटत नाही 11 वाजलेत, पण वाजलेत.
तर मित्रांनो, हा आहे नाशिकचा घाट, तो बघायला मी आता गेलो. म्हटलं काय नवीन गोष्टी दिसत आहेत, नवीन शहरात नवीन गोष्टी नेहमी दिसत असतात. तर इकडं प्राचीन मंदिर आहे शंकराचं घाटाच्या पलीकडं, ते दाखवण्याचा माझा प्रयत्न होता आणि गर्दीमुळे ट्रॅफिकमुळे म्हटलं जाऊ दे. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन जरा थोडंसं जरा विस्कळीत आहे, बघूयात काय होतंय. कार्यक्रम पूर्ण करून मला जाऊ जाऊ.
स्नापयामि महाभक्त्या सुरेश्वरा पंचामृतस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धपुष्पं समर्पयामि. पुष्पाणि पत्राणि समर्पयामि. ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वम् ईश्वरम् आवाहयामि. पुष्पाणि सहस्राक्षरा परमे व्योम. ये चत्वारः पथयो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी वियन्ति.
तेषां यो अज्ञानमशीलमावः तस्मै नो देवाः परिधत्ते स सर्वे.
ग्रीष्मो हेमन्त उत न वसन्त शरदवर्षा सुवितन्नो अस्तु.
तेषां ऋतूनागशरशारदानां निवासेषां भजे.
मित्रांनो, आतमध्ये मित्र पूजा करतोय, मला थोडं बरं नाही आहे त्यामुळे मी बाहेर आलो जरा, आता जातो आतमध्ये. आतमध्ये काम चालणार आहे बराच वेळ. तर आज आपण या ठिकाणी उदक शांत आणि सुदर्शन याग असे दोन कार्यक्रम या ठिकाणी केले. आजचा कार्यक्रम सुंदर झाला, छान झाला, यजमानांना आवडला. माझी प्रकृती ठीक नसल्यामुळं, तब्येत बरी नसल्यामुळं मला थोडा त्रास झाला, अजूनही होतो आहे गाडी चालवताना. पण आता मला हा जवळजवळ 200 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि हा करता करता कसा वेळ गेला काही कळालंच नाही मला. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेत बरोबर 12 आणि आता अजूनही मी पुण्यात नाही पोचलो. अजून पुण्यात पोचण्याकरता मला एक 70-80 किलोमीटर लांब आहे अजून पुणे. बरेच जण विचारतात इतका वेळ कसा लागतो, इतका वेळ कसा लागतो, परंतु मी थांबत थांबत आणि झोपत झोपत चाललेलो आहोत, त्यामुळे असा उशीर लागतो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.